शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या ठिकाणी डॉक्टर विलासभाऊ पांगारकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण छावा भारत क्रांती मिशन नाशिक ते ओडिसा अशी भव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांची गौरवयात्रा या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्यासह निघालेली आहे आणि आपण त्या ठिकाणी एकोणीस तारखेला ओडिसा येथे जगन्नाथपुरी येथे पोहोचून त्या ठिकाणी भव्य अशी शिवजयंती साजरी करणार आहोत. तर त्यानिमित्ताने आपण डॉक्टर विलासभाऊ पांगारकरांशी या ठिकाणी पुढील नियोजन आणि त्या यात्रेविषयी माहिती जाणून घेऊया. सर, आपण या या ठिकाणी लखोजीराजे जाधव यांच्या महालाला भेट दिली, तर या ठिकाणी आपला प्रवास, पुढील प्रवास कसा असेल ते आपण थोडक्यात या ठिकाणी सांगा.
छावा भारत क्रांती मिशनच्या आयोजित रा छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव यात्रा ही आज सिंदखेड राजा इथं आलेली आहेत. लखोजीराव जाधव यांच्या पवनभूमीला भेट देऊन, जिजाऊ माच्या सृष्टीला भेट देऊन पुढील वाटचाल आमची नागपूरकडं चालू झालेली आहेत. हजारोच्या संख्येने लोक या यात्रेचं स्वागत करतायत आणि आ जगन्नाथपुरीचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भोसल्यांचा इतिहास काय आहेत हे आम्ही एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत पोहोचवायचा विचार आमचे विजय काकडे पाटील, परमेश्वर नलवाडे पाटील, मार्गदर्शक आमचे शिवाजीराजे जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालू आहेत. मी आज शिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना आणि शिवप्रेमींना शुभेच्छा देतो आणि आमचे का विजय काकडे पाटील हे पूर्ण माहिती नियोजनाची देतील.
धन्यवाद सर. या ठिकाणी विजयजी काकडे सर आपल्याला दोन मिनटं या यात्रेची माहिती देतील.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही लखुजीराजे जाधव यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला आज भेट दिली. ज्या ठिकाणी मासाहेबांचा जन्म झाला त्या जन्मस्थळाचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी ऊर्जा घेऊन आम्ही नागपूरकडे प्रस्थान करत आहोत. आमचा पुढचा प्रवास तुषार बीड असेल, त्याच्यानंतर मेहकर असेल, मालेगाव असेल, त्याच्यानंतर कारंजा लाड असेल, वर्धा असेल, त्यानंतर संध्याकाळचा मुक्काम जिथं रघुजीराजे भोसले यांचा जन्मस्थळ आहे नागपूर घराणं, त्या ठिकाणी आमची आज मुक्कामाची व्यवस्था, तिथं जेवणाची व्यवस्था, त्या ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहे. उद्या आमचा छत्तीसगड, त्या ठिकाणचे सी एम, त्या ठिकाणचे विधानसभा अध्यक्ष उद्या आमच्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. पंधरा ते सोळा किलोमीटरची रथयात्रा त्या शहरातून आम्ही निघणार आहे आणि त्या सर्व ठिकाणी आम तिथले महापौर असतील, हे असतील, सर्वजण उपस्थित राहणार. आणि एकोणावीस तारखेला उडीसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचा जाज्वल्य इतिहासावर त्या ठिकाणी संशोधन आणि त्या ठिकाणी इतिहासकार चांगलं प्रबोधन करणार आहे. असं या यात्रेचं स्वरूप आहे आणि या यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येत आहे आणि लाखोच्या संख्येने लोक पुढं पण गेले आणि लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी या जन्मोत्सवा उत्सवामध्ये साजरं सह म्हणजे स त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि हा इतिहास संपूर्ण देशभरामध्ये नेण्याचा आमचा संकल्प आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
धन्यवाद.